तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांना दिवाळीच्या दिवसांमध्ये 3000 रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय.
ekyc साधारणपणे महाDBT पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना ekyc ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे 91 अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये ekyc हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त ekyc राबवत असताना आपल्याला UDIचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे 118 बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे 8 ते 9 महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही 8-9 महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही eKYCची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. eKYCमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं ekyc authorisation झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे. त्याच्यामुळे या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी ekyc करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ह्याचा सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वपूर्ण आहे. वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे eKYCतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं eKYC झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ॲडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी गोल्डन डेटा काहीतरी आणला जाणार आहे, काय नेमकं आहे?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना 500 रुपये लाडकी बहीणमधून आणि 1000 नमो शेतकरीतून मिळतात. परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला.
कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ॲक्सेस हा कधीही नसतो, तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो आणि त्यानुसार आपल्याला तो इंटिग्रेट करावा लागतो. त्यामुळे त्यानुसार ही संबंध प्रक्रिया ही सुरू आहे. मला आपल्या माध्यमातून आणखीन एक गोष्ट लाडक्या बहिणींच्या आणि राज्याच्या जनतेच्या समोर पण आणायची आहे. Ladki bahin yojana आणायच्या आधी जवळपास म्हणजे आत्ता जे काही 2-2.5 कोटी लाभार्थी आहेत याच्यापैकी 50 लाखपेक्षा अधिक लाभार्थी असे होते ज्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड नव्हतं. ते या ladki bahin योजनेच्या माध्यमातून झालं. 50 लाखपेक्षा अधिक लाभार्थ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्यासोबत सीडेड झाले, म्हणजे त्यांच्यासोबत लिंक झाले. याचा अर्थ असा की त्या ज्या महिला बऱ्याचशा वेळेला आधीच्या योजनांपासून वंचित राहिल्या असतील किंवा त्यांचं अकाउंटच त्या ठिकाणी बँकेचं नसेल, ते याच्यातून त्या ठिकाणी या योजनेतून तयार झालं. अशा बऱ्याचशा योजना महिला आहेत ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त 50-100 रुपये होते, पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या ladki bahin योजनेतून 1500चा लाभ हा वितरित होत असतो.
KYC बंधनकारक असेल प्रत्येक लाभार्थ्याला?
100%. आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे 2-3 महिन्याचा असणार आहे, कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार. त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी. त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बाल विकास विभागाचे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस आहेत, इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत, त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ. आणि मी आपल्याला आपल्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना आश्वासित करते की महायुतीचे सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली ladki bahin yojana अशाच पद्धतीनं सुरू राहणार. पात्र महिलांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही हे विभाग म्हणून आम्ही दक्षता घेत आलेलो आहोत आणि ती पुढेही घेत राहू.
महायुतीच्या सरकारने जी ही योजना मुख्यमंत्री ladki bahin आणली, ही योजना अशाच पद्धतीनं पुढेही चालू ठेवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. कधीही ही योजना बंदही होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली घेत आहोत. आज जवळपास आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या 65,000 पेक्षा अधिक महिला ladki bahin योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे 65,000 कुटुंबांना आज या योजनेच्या अंतर्गत आपण त्या महिलांना त्यानिमित्ताने लाभ देत आहोत. आणि बरेच प्रसारमाध्यम असतील, अनेक जण म्हणतात की आता 26 लाखाची स्कूटीने निघाली, मग 50 लाखाची निघेल. मला आपल्याला सगळ्या जणींना सांगायचं आहे की जवळपास आज 2 कोटी 47 लक्ष महिलांना आपण दर महिन्याला हा लाभ देतो. महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे जे 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना लाभ देते. इतर राज्यामध्ये 1.5 कोटी संख्या आहे, 1.75 कोटीपर्यंत असेल, पण 2 कोटीपेक्षा अधिक लाभ देणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे. याचाही आवर्जून मला या निमित्ताने
नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून अदितीताई यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण जी माहिती आपल्याला दिलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही ekyc केली नाही तर आमचा जो हप्ता आहे तो बंद पडणार आहे, ekyc जरी बंधनकारक असली परंतु यासाठी जो टाईम आहे तो देण्यात आलेला आहे, वेळ ही देण्यात आलेली आहे. 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये तुमची जी KYC ती तुम्हाला करायची आहे. जर तुमची KYC या महिन्यामध्ये झाली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही असं बरेच जणांचं म्हणणं आहे, परंतु तसं कुठल्याही प्रकारे होणार नाही आहे. 2 ते 3 महिने तुम्हाला KYC करण्यासाठी मिळणार आहेत. आपण बघू शकतो की ekyc जे ऑफिशियल पोर्टल आहे ladki bahin योजनेचं ते सुरळीतपणे चालत नाही आहे, त्याला विविध प्रॉब्लेम हे येत आहेत. काही बहिणींना OTP येत नाही किंवा ते वेबसाईटचं जे पोर्टल आहे ते ओपनच होत नाही आहे. यासाठी जो 3 महिन्याचा कालावधी आहे तो देण्यात आलेला आहे. यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारे घाबरून जायचं नाही आहे. तुमचं जी KYC आहे ती जर नाही झाली तरीसुद्धा तुम्हाला सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या असे 3 महिन्यांचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. परंतु 3 महिन्यानंतर जो कालावधी आहे तो संपणार आहे. त्यानंतर जी KYC आहे ती तुम्हाला करावीच लागणार आहे. आणि तुम्ही जर पात्र असाल, तुम्ही योग्य पद्धतीने फॉर्म भरलेला असाल आणि तुम्ही सर्व अटींमध्ये बसत असाल तर नक्कीच तुम्ही KYC ही करून घेतली पाहिजे. KYC जर करायची असेल तर तुम्ही रात्री 11-12 वाजता ती साईट ओपन करू शकता, जेणेकरून ती साईट आहे ती व्यवस्थित त्या वेळेला चालते किंवा सकाळी सकाळी 4 ते 5च्या सुमारास सुद्धा ती वेबसाईट योग्य रीतीने चालत आहे. बहुतेक जणांनी KYC ही केलेली आहेत आणि तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही त्या वेळेमध्ये करू शकतात किंवा तुम्हाला जर घाई नसेल तर तुम्ही उशिरासुद्धा ही KYC करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही आहे. तुम्ही योजनेसाठी पात्र असाल तर नक्कीच KYC करून घ्या. अपात्र जर असाल आणि तुम्ही जर KYC केली तर फायनली तुमचा जो हप्ता आहे तो तुम्हाला बंद होणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही अपात्र आहात आणि तरीसुद्धा तुम्ही KYC केली तर तुमचा हप्ता बंद होणार आहे. परंतु पात्र असाल तर नक्कीच KYC तुम्ही केली पाहिजे. यासाठी जो वेळ आहे तो देण्यात आलेला आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका. तुमचा जो हप्ता आहे तो लवकरच तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याची जी तारीख आहे ती सुद्धा जाहीर झालेली आहे आणि GR वरती सहीसुद्धा करण्यात आलेली आहे. यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही आहे. आणि दिवाळीसाठी लाडक्या बहिणींना जो बोनस आहे तो सुद्धा 3000 रुपयाचा देण्याचा सरकारने नियोजिले आहे. यामध्ये तुम्हाला 2 महिन्याचे जे हप्ता आहे ते एकत्रितरित्या दिले जाणार आहे. हे जाणून घेणे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. परंतु यासाठी KYCची अट सांगण्यात येत होती, परंतु तुम्ही KYC मुदत आहे ती बघू शकता की यासाठी जो कालावधी देण्यात आलेला आहे त्यामुळे तुम्हाला जो हप्त्यांचा लाभ आहे तो नक्कीच मिळणार आहे.